बीजेपी कामगार महिला अध्यक्ष ॲडव्होकेट सौ नेहा सूरज अहिरराव यांच्या वतीने भव्य कामगार लाभार्थी मेळावा व भाजप कामगार मोर्चा धुळे महानगर संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता धुळे शहरातील गल्ली नंबर नऊ येथील पाटबाजार येथील जुने धुळ्यातील कामगार मोर्चा कार्यालयाचं उद्घाटन व भव्य कामगार लाभार्थी मेळावा या ठिकाणी पार पडला. या प्रसंगी या ठिकाणी या भव्य कामगार लाभार्थी मेळावा व भाजपा कामगार मोर्चा धुळे महानगर संपर्क कार्यालय उद्घाटन धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, धुळे जिल्हाध्यक्ष गजेंद्र सेठ आंपडकर, भाजपा कामगार मोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट विजयजी हरगुडे, महाराष्ट्र राज्य किमान वेतन सल्लागार मंडळ राज्यमंत्री दर्जा अध्यक्ष गणेश ताटे यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी या भव्य कामगार लाभार्थी मेळावा व भाजपा कामगार मोर्चा धुळे महानगर संपर्क कार्यालयाचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी भाजपा कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सौ नेहा सूरज अहिरराव यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर प्रसंगी मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्व कामगार महिला पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रासह या प्रमाणपत्र देखील या ठिकाणी देण्यात आले. त्याचबरोबर बांधकाम कामगार नोंदणीकृत कामगारांना या ठिकाणी येत्या काळात पुन्हा भांडी वाटप कार्यक्रम पार पडणार असून त्याची नोंदणी देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर कामगारांना येणाऱ्या अडीअडचणी संदर्भात कामगारांनी अडचण आल्यास या ठिकाणी या संपर्क कार्यालयात ॲडव्होकेट सौ नेहा सूरज अहिरराव यांच्याकडे आपली अडचण सांगून आपल्या समस्या सोडवून घ्याव्यात असे देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर मोठ्या संख्येने कामगार वर्ग, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
खऱ्या अर्थाने सर्वात चांगलं काम कामगार मोर्चा करत आहे. दोन हजार अठरा पासून विजू पवार हा सतत कामगार मोर्चाच्या माध्यमातून काम करत होता. त्याच्यासोबत आमचा सूरज होता, तो आता काय सरकारी नोकरीला लागला म्हणून लांब लांब आहे. आणि आता त्या सूरजची धर्मपत्नी स्नेहा नेहा हे काम या ठिकाणी सांभाळत आहे. साहेब, दोन हजार अठरा मध्ये आम्ही आठ हजार पेट्यावरचा वाटप केलं होतं. कामगारांना आठ हजार पेट्या आम्ही दोन हजार अठरा मध्ये दिल्या होत्या. दोन हजार चौदा मध्ये बाराशे लोकांना आम्ही बारा हजार लोकांना भांडे दिली. आणि आता चालू मध्ये माझ्या ऑफिसला आपला टार्गेट अठरा ते वीस हजार लोकांचा आहे. आता या इलेक्शनच्या अगोदर अगोदर आणि आतापर्यंत आपण बारा ते तेरा हजार लोकांना भांडे वाटप करून चुकलो आहोत. रोज शंभर दीडशे लोकांना भांडे वाटपाचा कार्यक्रम विजू आणि नेहा या दोघं माझ्या ऑफिसला कंटिन्यू थांबतात आणि त्या ठिकाणी भांडे वाटप करतात. लहान मुलगी आहे तिची, परंतु तिला कामाची फार आवड आहे. तिचं खरंच मनापासून फार फार अभिनंदन करतो का फार चांगलं काम ती या ठिकाणी करत आहे. आणि आज कामगार मोर्चाचं कार्यालय या ठिकाणी तिने टाकायचं जी हिंमत केली, धाडस केली, त्याबद्दल तिचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपला जो हा भाग आहे हा कष्टकरींचा भाग आहे आणि या भागामध्ये खऱ्या अर्थाने कामगार राहतात. आता याच्यानंतर तुम्हाला इतक्या लांब माझ्या ऑफिसपर्यंत यायची गरज नाही. काही अडी अडचण असेल तर या ठिकाणी तुमचा हक्काचा असा हा कार्यालय या ठिकाणी आजपासून तुमच्या सेवेसाठी, जनतेच्या सेवेसाठी आपण चालू करत आहोत. तर आपल्याला काही अडी अडचण असतील तर आपण या ठिकाणी संपर्क साधावा. आणि आता तर शासनाने तुमच्या माझ्या सर्वांच्या लाडका देवाभाऊ यांनी तर कामगार जे आपण भांड्यांचे किट देतो तर त्या किटमध्ये मोठा बदल केलेला आहे. त्याच्यात कुकर, पाणीचं आरो हे सुद्धा त्याच्यात टाकण्यात आलेलं आहे.
इतक्या म्हणजे तुम्ही बाजारात घ्यायला गेले तर जवळपास तुम्हाला अठ्ठावीस तीस हजारच्या खालचा तो किट नसेल. एवढा किट देवाभाऊच्या माध्यमातून आमचे कामगार मंत्री माननीय फुंडकर साहेब यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्याला सर्व धुळेकर कामगारांना या ठिकाणी आपण उपलब्ध करून देत आहोत. एवढंच नाही.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा जिल्हा अध्यक्ष नेहा सूरज अहिरराव. मी तमाम धुळेकरांना आवाहन करू इच्छिते की आपण अ, कामगार मोर्चाचं कार्यालय पाटगल्ली येथे सुरू केलं आहे. तरी सर्वांना काही काही अडचण असेल, कामगारासंबंधित असेल, शिष्यवृत्ती संबंधित असेल, कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल किंवा रिन्यू करायचं असेल तर ते आपण इथे फॉर्म भरून घेऊ शकतो. अशाप्रमाणे हे मध्य मध्य म्हणजे सर्वांच्या साठी एक मध्यवर्ती ठिकाणी एक कार्यालय आपण ओपन केलेलं आहे. तिथे मी सर्वांना आवाहन करू इच्छिते की सर्वांनी या कार्यालयाला भेट द्या आणि तुमची काही समस्या असेल त्या समस्यांचं निवारण निवारण येथे करण्यात येईल. धन्यवाद.